नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. कागदपत्रे असतील, अर्ज करावयाच्या पद्धतीमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. ते कोणकोणते बदल आहेत ही सविस्तर माहिती आपण या GRच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहील. चला तर मग तो GR काय आहे तो सविस्तरपणे आज आपण या ठिकाणी पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी हा GR या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम कुटुंबाची व्याख्या कशी असणार आहे. कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली ही कुटुंबाची व्याख्या होणार आहे. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावे. त्यानंतर परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. योजनेचा फॉर्म भरत असताना अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटक, CRP, मदत कक्ष प्रमुख व CMM, city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे.
केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केलेली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ PM Kisan, Poshan, PM Svanidhi, GSW, PMMVY अशा अनेक योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC व आधार ऑथेंटिफिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरवून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. आणि ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावेत. ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच दुरुस्ती डुप्लिकेशन टाळण्यात यावी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकांमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती आता अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकांपुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात यावी. तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व नियंत्रण ठेवण्यात यावे.
नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटक, CRPF, मदत कक्ष प्रमुख, CMM, city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रतियशस्वी प्राप्त लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर successful online updation for beneficiary 50 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. अशा पद्धतीने माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात हे नवीन अपडेट GRच्या माध्यमातून हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. सविस्तरपणे हा व्हिडिओ पाहिला असेल आपण तर यामध्ये कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे, कोणाचा अर्ज कसा करावायचा आहे याची सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये आहे. अशी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.